नमस्कार, मी डॉक्टर कैलास उमाजी सनमडीकर, सचिव, सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ. काल संध्याकाळपासून विविध प्रसार माध्यमातून, सोशल मीडियातून संस्था संचलित सनमडी आश्रमशाळेच्या बाबतीत उलटसुलट काही बातम्या आमच्या कानावर आल्या आणि त्याची सत्यता पडताळण्यासाठी आज आम्ही सकाळी दिवसभर शाखेमध्ये होतो आणि विविध शासकीय डिपार्टमेंटचे पोलीस प्रशासन असू द्या, तहसीलदार असू द्यात, त्यानंतर उमदी पोलीस स्टेशनचे अधिकारी असू द्या, त्यांनी विविध अधिकाऱ्यांनी भेटी दिल्या आणि या संबंधीमध्ये आज दिवसभर या सर्वांनी इथे तेथील कार्यरत असणाऱ्या स्टाफचे वगैरे जबाब घेतलेले आहेत. आम्ही स्वतः त्या ठिकाणी प्रेझेंट होतो आणि अशा स्वरूपाच्या ज्या काही घटना घडल्या असतील तर त्या अतिशय निंदनीय आहेत आणि संस्था स्तरावरून आम्ही तातडीनं संबंधित मुख्याध्यापकाला निलंबित केलेलं आहे आणि त्याचे जे काही रिपोर्ट्स आहेत ते संबंधित सांगली ऑफिसला आम्ही पाठवलेले आहेत आणि आमच्या संस्था स्तरावरून जे कार्य अपेक्षित होतं ते तातडीनं आपण केलेलं आहे आणि आम्ही स्वतः या गोष्टीची तीव्र निषेध करतोय आणि अशा स्वरूपाच्या गोष्टीला कुठल्याही तो मुख्याध्यापक किंवा इतर कुणीही जबाबदार असेल तर कधीही अशा गोष्टींना आमच्याकडून पाठीशी घातलं जाणार नाहीये. आणि एक उदात्त हेतून कालकथित श्री उमाजीराव सनमडीकर यांनी जत तालुक्यातील बहुजन समाजातील मुलं शिक्षण घ्यावीत या उद्देशाने ही संस्था चालू केली होती आणि त्यांच्या विचारसरणीवरती आम्ही ही संस्था चालवतो आहे आणि त्यामुळे निश्चितच आम्ही कोणत्याही अपप्रवृत्तीला पाठीशी घालणार नाही. कायद्याला संपूर्णतः आजच्या प्रशासनाला, पोलीस प्रशासन असेल, समाज कल्याण प्रशासन असेल, या सगळ्यांना आम्ही व्यवस्थितरित्या सहकार्य करणार आहोत, आवश्यक माहिती पुरवणार आहोत आणि जो जो दोषी यात आढळेल त्याच्यावरती कडक कारवाई करावी अशी विनंती मी आपल्या माध्यमातून करत आहे.